हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाची पापडी. तर एकदम अशी खुसखुशीत कुरकुरीत पापडी आणि टिकाऊ पापडी बनवणार आहे. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तर एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत. मीडियम गॅसवर खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय मस्त असे खमंग तीळ आता भाजलेले आहेत. तर आपण एका इकडे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपला पाक होईपर्यंत आपले तीळ पूर्ण थंड झालेले असेल. तर आता इकडे आपल्याला एक वाटी तीळ घेतले होते, तर आपल्याला एक वाटी साखर लागणार आहे. तर आपण गूळ न घालता आपण साखरेचे बनवणार आहे. तर साखरेची पापडी बनवणार आहे. तर एक वाटी साखर घेतलेली आहे. मीडियम गॅसवर पाक बनवून घ्यायचा आहे, अजिबात फुल गॅस करायचा नाही, तर आपला पाक करपल्या जाईल. तर मीडियम गॅसवर मस्त असा पाक बनवायचा आहे. तर याच्यामध्ये घातलेला आहे अर्धा चमच तूप घातलेलं आहे. तर आता हे मिक्स करायचं व्यवस्थित. आता हे पाक साखर विरघळेपर्यंत आपण इकडं पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजेच चिकटणार नाही. आपण गरम गरम पोळपाटावर ओतेल तेव्हा अजिबात तीळ पापडी आपल्याला चिकटणार नाही, म्हणून अगोदर थोडंसं असं तूप लावून घ्यायचं, तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. मस्त आता हे पाक झालेलाच आहे. तर याच्यामध्ये आपण अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपला पाक होईल. तर याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे आता तीळ. तर याच्यामध्ये पूर्ण असं असं तीळ पाकामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत. पूर्ण आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ टाकल्याच्या नंतर आणखी आपल्याला 2 मिनिट तरी याचं एकजीव करून घ्यायचं आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. तर बघू शकताय मस्त असे आता हे लगेच आपला पाक तयार झालेला आहे आणि तीळ पण घातलेले आहेत. तर या पोळपाटावर आपण लगेच याच्यामध्ये तीळ पापडीसाठी आपलं मिश्रण पोळपाटावर टाकूया. तर गरम गरम लगेच टाकायचं आहे आणि अजिबात वेळ न घालवता आपल्याला हे पोळपाटावर सगळं मिश्रण असं घालायचं आहे आणि लाटण्याने जेवढं तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढं तुम्हाला पातळ लाटून घ्यायचं आहे. याला प्रोसिजर ही फास्ट करायची आहे, अजिबात वेळ न घालवता हे पातळ असं पसरून घ्यायचं चमचच्या साहाय्याने आणि लाटण्याला थोडंसं आपल्याला तूप तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतरच लाटायचं आहे. तसं जर तुम्ही लाटायला गेलात तर लगेच सगळं लाटण्याला चिटकणार. तर अजिबात न विसरता पोळपाटाला आणि लाटण्याला तेल तूप लावून घ्यायचं आणि नंतरच लाटायचं आणि लगेच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकताय मस्त छान अशा कुरकुरीत वड्या होतात आणि एकदम ठिसूळ वड्या झालेल्या आहेत. वड्या तीळपापडी मस्त छान असे झालेले आहे. कोणी वड्या म्हणते तर कोण तीळपापडी म्हणते. तर बघू शकताय मस्त अशी आपली तीळपापडी साखरेची तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला असं तोडून पण दाखवते. लगेच बघा गरम असताना एकदम अशी ठिसूळ झालेली आहे. मकर संक्रांत स्पेशल तीळ साखरेची पापडी तयार आहे. मग काय या मकर संक्रांतीला तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि ही तीळ पापडी टिकाऊ आहे, महिना 2 महिने सहज टिकेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.